हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Manisha kulkarni तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवरती. तर आता वाजलेले दुपारचे दोन. माझं अजून घरातलं काहीही आवरलेलं नाही आहे, कारण की दोघं असल्यामुळे मला रोज खूप उशीर होतो, कारण की त्यांच्या मागे पळा, त्यांचा आवरा, त्यांना आंघोळी घाला आणि खूप उशीर होतो. त्याच्यामुळे मला देवा देवाची पूजा वगैरे करा, घरातलं सर्व काम वगैरे आवरा. तर रोज दुपारी मला दोन ते तीन वाजतात रोज जेवायला, पण होतं माझं, मी करते मॅनेज वगैरे रोज. तर आज आहे त्यांचं बोरन्हाण. तर आज फायनली मुहूर्त लागला त्यांचं बोरन्हाण करायचा. खरं तर करायची इच्छा नव्हती, कारण की आईला जाऊन आता दोन अडीच महिने झाले, पण कराय ठरवलं की बाबा आता लेकरांचं कशाला आपण म्हणजे हे करायचं, तर मग त्याच्यामुळे ठरवलं की आपण बोरन्हाण वगैरे त्यांचं करूया. तर घरच्या घरीच करणार आहे, काहीही जास्त डेकोरेशन वगैरे नाही आहे, घरच्या घरीच करणार आहे सगळं. आणि तर मी तुम्हाला दाखवणार आहे मी डेकोरेश डेकोरेशन वगैरे कसं केलं. रिया रियांशला पण मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर नक्की माझा व्हिडिओ पूर्ण वगैरे बघा. तर आता दोघं शांत झोपलेले झोक्यामध्ये, तर मग थोडंसं आज उशीर होणार आहे सगळं म्हणजे आवरायला वगैरे मला. आज आहे मला प्रदोष, त्याच्यामुळे माझं फराळाचं वगैरे पण व्हायचं राहिलेलं आहे. तर मी आत्ताच नुकतंच सगळं आवरून वगैरे घेतलेलं आहे. किचन ओटा माझा आत्ता आवरून झालेला आहे, अजून फराळाचं व्हायचं आहे. तर आता आलेले आहे नळ, तर आता पाणी भरायचं आहे. तर सगळ्यात पहिले आधी पाणी भरते, नंतर फराळाचं करते, दोघांना उठवते, त्यानंतर दोघांचं आवरते. आता डेकोरेशनची तयारी चालू आहे, इथे तुम्ही बघू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता, हे बघा हे डेकोरेशन, हे बघा, म्हणजे थोडं साधंच केलं, जास्त नाही केलं. हे बघा, आणि हे बघा, हा बोला माझ्या
कशा आहेत त्या?
बस अशी हो बाजूला, मांडी घाल, बस.
अरे ते रियाला बघा.
आई पळाली, पळाला.
नाही की बस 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 बस, घ्या घ्या घ्या.
वरच्या वरती
तर तुम्हाला कसं वाटलं माझं छोटंसं सेलिब्रेशन सांगायला विसरू नका, कारण की असं खूप मोठा असा कार्यक्रम नाही झाला खरं तर. म्हणजे मी खूप अशी सगळी तयारी करून ठेवली, घरदार वगैरे सगळं आवरलं, रिया रियांशला पण छान आवरलेलं होतं. पण आमच्या इथे जाहीर पक्षप्रवेश हा आयोजित केलेला होता आणि तो ऐन टाईमवरच म्हणजे मला माहीत पडलं, त्यासाठी मग मला सगळी तयारी वगैरे करावी लागली. आमच्या इथे सो आमदार श्वेताताई महाले आल्या होत्या, तर म्हणजे त्यातच माझा पूर्ण वेळ वगैरे गेला. म्हणजे आमच्या इथे ते जाहीर पक्ष प्रवेश होता तर तर मग त्या त्यानंतर घरी आल्याच्यानंतर रिया रियांशला खूप भुका लागलेल्या होत्या, त्याच्यात मग असाच वेळ गेला आणि खूप उशीरही झालेला होता. तर मग असं छोटं सेलिब्रेशन वगैरे केलं, त्यामुळे आई गेल्यामुळे मला करायचंच नव्हतं खरं तर, पण ते मुलांना नाट वगैरे लावू नये असं म्हणतात ना, मग त्याच्यामुळे घरचे म्हटले की नाही आपण छोटंसं का होईना सेलिब्रेशन करायचं. त्यातल्या माझ्या सासूबाईंना पण आज बरं नव्हतं, तर आम्ही सगळ्या पाच मुलींनीच आज ओवाळलं त्या दोघांना आणि असं छोटंसं झालं. तुम्हाला आवडलं असेल तर नक्की नक्की सांगा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा खूप खूप आणि thank you. Shri Swami Samarth.